घे मैकरणी, झाले काय गे धुळवड खेळून खेळून?
धुळवड म्हणजे होळी रंग म्हणतय?
होय.
रंग आणि आम्ही बंगला. आणि आम्ही रंग खेळाक गेलो तर ते रंग खेळान घराकडे तरी त्यांका न्हावक धुवक पाणी कोण दितलो? रोमटा खाऊन त्यांचा फकफकला काय त्यांच्या पोटा पाण्याचा कोण बघतलो? साधा आता रोमाट बघूक जाऊचा ता सुद्धा फावना नाही. आमच्या पाठी 17 लावून आटा आणि ती सांगते होळी खेळाक गेलो काय. आमका काय नाही बाबा, होळी बिळी रंग आमका काय नाही गावातल्या बायलांसारखा. तर सगळा शहरात आणि टीव्ही येतत. आमची कसली रकियेची, शेणाची, मातीची हेचोच रंग आमका बाई लागलो आतापर्यंत. आणि जर आम्ही होळीचे रंग खेळाक गेलो ना तर हयतीच लोकां बॉब मारतली, काय ती अमक्याची तमकी रंग उधळता म्हणा. तसं नाही म्हटला ना तर कधीतरी जातो सोबत सगळी लटांबारा घेऊन रोमाट बघूक. पण थंय गेल्यार ना आपल्याच घरातलो झिलगो पिऊन तराट होऊन जेव्हा नाचता ना तेव्हा लाज वाटता बघू. लोकांचे नजरे आमच्यावर बघतात रोखून. पण करतले काय, तेका त्याची लाज वाटत नसता, कारण तेका त्याचा कौतुक असता, कारण तो एक दिवस तेका सगळा माफ असता. असो एक दिवस सगळा माफ असलेलो आमच्या आयुष्यात मात्र कधीच येणार नाही. वर्षासून एक दिवस असता या झील माणसांसाठी बॉम्ब मारून रोमाट घालून आपला मन हलक्या करूचा. पण माका सांगा, कोणाच्या माथ्यार जास्त वजा असता, कोणाक मन जास्त हलक्या करूचा असता? पण ह्या कधी कोणी मांडला नाही आणि त्याचो कधी कोणी विचारही करूक नाही. वाटता आमका पण कधीतरी जोरात बोंब मारूची त्यांच्या नावान, ज्यांच्यानी आजपर्यंत आमका प्रत्येक वेळी सहन करूक लावल्यानी. उधळूचे रंग नाहीतरी कितकेंदा तरी म्हटल्यानी काय रंग उधळल्यान म्हणान. घालूचा रोंबाट, करूचे मोकळे दबलेले बांधान घातलेले आमचे पण पाय. मारूची ढोलार थाप, मर्यादेचा सोडून मोजमाप. मारूचे दोन गोट, इसराचा आमका पण दोन घटकेसाठी अगदी सगळा. आणि कसा होलिका सुद्धा बाईच होती ना, मग किती दिवस त्याच्या नावान नुसत्या झील माणसानच बोकळाचा. खूप राग येता, खूप चीड येता, खूप संताप होता. मग कधी कधी वाटता काय चला आपण पण कधीतरी असा करून बघूचा. हे रीतीभातीचे सगळे जे आपले ह्या असत ना आडो हा ना तो पेचूचो. पुढल्या वर्षी मात्र जातले खंय तरी लांब शहरात आणि होळी मनासारखी खेळतले. <laughs> ह्या सगळा बोलाकच रवला. मी जर गेलंय ना तर माझ्या नावान माझ्या बरोबरचीच बॉब मारतली. सणासुदीचा गेला, हेका काय रीती भाती नाय, शापद अकलेसून काढला. जाऊ नी, रवाने. कसा शेवटी आपली रोजची होळी बरी, रकियेची, मातयेची, शेणाची, तीच खेळावळी, तीच आपल्या नशिबात हा. आणि शेवटी काय कॉम्प्रोमाइज ह्या बाईकच करूचाच लागता. आजकाल खूप लोक रंग खेळतात, रंग मजा, रंगाची मजा घेतात, सगळा सगळा करतात. पण अजून अशी एक पिढी असा ज्यांच्यानी अजून रंग खेळाची मजा घेतली नाही. फक्त रंगच कित्याक, बाकीचे साधे साधे गोष्टी करूचे त्यांच्या मनात असतात, पण त्यांका आजपर्यंत ते मोकळेपणान करूक जमले नाही. अशी पिढी पण अजून आपल्यासोबत आसा, त्यांचो पण जरा कधीतरी विचार करूया. बाकी तुम्ही होळी खेळला तर असतला, तुमची होळी बरी गेली असतली. आजचो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करूक इसरा नको. धन्यवाद.